आजकाल शाळेमध्ये अभ्यासाचं कमी आणि एक्स्ट्राचं नको ते जास्त शिकवलं जातं. तुमचा धर्म कसा वाईट आहे, तुमचा संप्रदाय कसा वाईट आहे हे सांगितलं जातं. तर आपल्या मुलांना आता आपण ते तर थांबवू शकत नाही. आपल्या मुलांमध्ये जर स्वाभिमान आणि धर्माभिमान जागवायचा असेल तर मुलांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शूरवीरांच्या गोष्टी, रामायण महाभारत शिकवलं गेलं पाहिजे. आठवड्यातून नाही रोज एकदा तरी हरिपाठाला पाठवलं पाहिजे, कीर्तन भजनाला पाठवलं पाहिजे. आपण जर त्याला म्हटलो की तू म्हातारा झाला का हरिपाठाला जायला, मग तो काय करणार? एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही देशाला संपवायचं असेल तर त्याची आधी संस्कृती संपवावी लागते, देश आपोआप संपला जातो. जर संस्कृती टिकली तर राष्ट्र टिकतं. आज तुम्ही जगामध्ये कुठलंही राष्ट्र घ्या जे स्वतःच्या पायावर भक्कमपणे मजबूतपणे उभे, जपान सारखं एवढं एवढं राष्ट्र आहे, रोज भूकंप, रोज भूकंप, तरी सुद्धा ते सगळ्या जगाला टेक्नॉलॉजी का देतं? कारण त्यांनी त्याच्या परंपरा, धर्म, संस्कृती जपून ठेवली आहे. जिथं संस्कृतीचा लोप झाला तिथं राष्ट्राचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे बालवयातच संस्कार करावे लागतात. आता जर एखाद्याला म्हटलं पक्क शिक, आता आमच्यासारख्या तरुणांना सांगितलं पक्क शिक, त्यांना जमणार नाही, कारण मातीचं मडकं कच्चं असेपर्यंत त्याला आकार देऊ शकतो. आता लहानपणी आम्हाला वडिलांनी वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी गळ्यात टाळ दिला, तेव्हा कुठं माळ घातली, तेव्हा कुठं आम्हाला थोडंफार येतं. जर आता ह्या वयामध्ये जर प्रबोधन करायचं झालं तर होतं, पण त्याला थोडासा वेळ किंवा मेहनत त्याला जास्त लागते. जर राष्ट्र टिकवायचं असेल तर तरुणांमध्ये आणि विशेषतः लहान मुलांमध्ये धर्माभिमान, देशाभिमान, राष्ट्राभिमान जागवण्याची गरज आहे. झालेली सेवा ईश्वरचरणी अर्पण करून माझी कीर्तन सेवा संपवतो. ज्ञानेश्वर.